नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या class हंड्रेड या युट्यूब चॅनल. मित्रांनो, प्रश्न बघा काय. एक व्यक्ती आठ हजार सहाशे रुपये पाच मुलांना, चार मुलींना व दोन पुतण्यामध्ये वाटतो. जर प्रत्येक मुलाला प्रत्येक पुतण्याच्या पाच पट व प्रत्येक मुलीस प्रत्येक पुतण्याच्या चार पट पैसे देतो, प्रत्येक मुलांना किती पैसे देईल असा प्रश्न आहे. किती पैशाचे वाटप करतोय? आठ हजार सहाशे रुपयाचे वाटप करतोय. ओके, मग किती मुलं आहेत? मुलं लिहून घ्या, पाच मुलं. मुली किती आहेत? मुली आहेत चार. आणि पुतणे किती आहेत? पुतणे आहेत दोन. मग काय सांगितलं त्यांनी? प्रत्येक मुलाला प्रत्येक पुतण्याच्या पाच पट. पाच पट कोणाच्या? पुतण्याच्या पाच पट. म्हणजे जर हा एक पट मानला तर मुलाला पाच पट. पुढे काय सांगितलंय? मुलीस प्रत्येक पुतण्याच्या चार पट. मग पुतणे किती मानला आपण? एक. तर मुली किती? चार पट. आता यांचा गुणाकार करून घ्या. पाच पाच पंचवीस, चार चौक सोळा, बे एक बे, पाच आणि सहा अकरा यांची बेरीज करायची. पाच आणि सहा अकरा, अकरा आणि दोन तेरा, तेराशेला तीन, आठशेला एक, दोन आणि एक तीन आणि एक चार, त्रेचाळीस. ह्या त्रेचाळीस ना इथे आठ हजार सहाशेला भागा. मग त्रेचाळीस एक त्रेचाळीस, त्रेचाळीस दोन्ही शहाऐंशी, उरले दोनशे. मग त्यांनी काय सांगितलंय? प्रत्येक मुलांना किती पैसे देईल? आता मुलं किती आहेत? पाच. मग पाच दोन्ही दहा, हे दोन शून्य. म्हणजे प्रत्येक मुलांना किती पैसे देईल? तर हजार रुपये प्रत्येक मुलांना देईल. अशाच शॉर्ट ट्रिक बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.